नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेच्या चेअरमदी चेअरमनपदी श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे तर व्हाईस चेअरमनपदी ॲडव्होकेट एस पी मगदुम यांची निवड. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या चेअरमनपदी श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे व व्हाईस चेअरमनपदी ॲडव्होकेट एस पी मगदुम यांची संचालक मंडळाच्या सभेत एकमतानं निवड करण्यात आली. ही सभा श्री ए एन कोळी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सांगली, अध्यासी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कर्मवीर पतसंस्था ही सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील अग्रमानांकित व विश्वसनीय पतसंस्था म्हणून ओळखली जाते. संस्थेच्या चौसष्ट शाखा कार्यरत आहेत. संस्थेच्या ठेवी बाराशे पंचेचाळीस कोटी, कर्ज नऊशे त्रेपन्न कोटी, गुंतवणूक चारशे शहात्तर कोटी आहे. मागील नफा पंधरा कोटी पंचावन्न लाख असून संस्थेस अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. संस्थेचं कामकाज ऑनलाईन कोअर बँकिंग असून mobile banking, NEFT, R T G S, S M S banking, missed call, alert सेवा, लॉकर सुविधा देते. संस्थेचा स्वनिधी एकशे तीस कोटींच्या पुढे आहे. संस्थेची सभासद संख्या सदुसष्ट हजार आहे. श्रीमती भारती चोपडे या संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका आहेत. त्यांनी यापूर्वी व्हाईस चेअरमन म्हणून काम पाहिलं आहे. त्यांना सहकारी संस्थेतील अनेक वर्ष कामाचा अनुभव आहे. अनेक सेवाभावी संस्थांवर देखील त्या संचालक म्हणून काम करतायत. ॲडव्होकेट एस पी मगदुम हे संस्थेचे ज्येष्ठ संचालक असून त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. त्यांनी दक्षिण भारत सभेच्या लीगल सेलचे चेअरमन तसेच सहकार भारती सांगलीचे शहर अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. त्यांचा जनसंपर्क अत्यंत चांगला असून यापूर्वी त्यांनी चेअरमन म्हणून चांगलं काम केलं आहे. ते अनेक सामाजिक, शैक्षणिक संस्थांवर पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. स्वागत व प्रास्ताविक संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केलं. मागील पाच वर्षात संस्थेचे अत्यंत संस्थेनं अत्यंत समाधानकारक प्रगती केली आहे. त्याचं श्रेय सर्व संचालक, सभासद, सेवक यांच्या कामास दिलं. त्यांनी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या कारकिर्दीत शुभेच्छा दिल्या. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी आपल्या मनोगतात संस्थेच्या प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार कर्जदार व सेवकांनी संस्थेच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचं आवाहन केलं. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर अशोकअण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ओके चौगुले नाना, श्री वसंतराव धुळाप्पांना नवले, डॉक्टर एस बी मोटके पाटील, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका सौ चंदन नरेंद्र केटकाळे, श्री ताप्पासो दादू गवळी, बजरंग भाऊ सोमाळी, अमोल विनायक रोकडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, लालासाहेब भाऊसो थोटे इत्यादी उपस्थित होते होते. मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदुम यांनी आभार मानले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर सभासद व सेवक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.